अरहंत सम्यक संबुद्ध लोकलोकांतरांचे रक्षक जाणणारे तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, स्त्रियांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मदत करणारे सयाजीराव गायकवाड, धम्मसेनापती सारीपुत्त मोगलायन धम्मसेवक आनंद पिता रामजी मालोजी आंबेडकर, चैत्यभूमीचे शिल्पकार आणि बौद्धाचार्याचे जनक सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, या महामानवांना जीवनभर साथ देणाऱ्या महामायादेवी, माता प्रजापती, माता यशोधरा, माता भीमाई, माता रमाई, माता रमाई, माता सावित्रीमाई फुले, वीर माता जिजाऊ यांच्या मंगल विचारांना, पूज्य कार्याला आणि अखंड त्यागाला माझे कोटी कोटी विनम्र अभिवादन. ज्या संस्थेच्या माध्यमातून आपण बौद्ध धम्माची दीक्षा घेतली ती तमाम भारतीयांची मातृसंस्था आणि एकमेव शिखर संघटना the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्मकार्याला आणि त्यांच्या त्यागाला वंदन. संस्थेचा भिक्षू संघ, या भिक्षुसंघाचे वंदनीय पूज्य भंते यांना पंचांग प्रणाम. संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार, वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष आणि एकमेव स्वाभिमानी नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे सरसेनानी आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या कुशल कर्तृत्वाला वंदन करून आज या ठिकाणी कालकथित सुनंदा माई भंडारे यांचा जलदान विधी पुण्यानुमोदनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय भंडारे सर, आमचे ज्येष्ठ सिनियर बौद्धाचार्य, वरिष्ठ केंद्रीय शिक्षक उत्तम पवार, विजय भंडारे आणि आमचे भंडारे साहेब आणि सर्व बौद्धाचार्य, सर्व सन्माननीय पदाधिकारी, श्रद्धा संपन्न, शील संपन्न उपासक उपासिका बालबालिका या भंडारे परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी होणे आलेले सर्व दुःखित बंधू भगिनींना सविनय जय भीम. या ठिकाणी माझं नाव आहे बी .एल. सावंत. मी वज्रोशी गावचा आहे. मुंबईला माझं वास्तव्य आहे. आमचे गुरुवारी आहे तिथं पवार गुरुजी आणि बाकीची लोक काही ठराविक लोक मला ओळखतात, बाकीचे काही लोक ओळखत नाही. खरोखर या उपस्थितीवरून या माऊलीचं गुण आता सर्वच नेत्यांनी सांगितलेला आहे, आणखी काही सांगणार, परंतु त्यांचं नावच आहे सुनंदा. आणि त्यांनी आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचा संस्कार केले आणि संस्कार हेच महत्वाचे आहे. आपल्याला सुद्धा संस्कार दिले. आपल्याला कोण संस्कार देते? आपल्याला आपले आई वडील संस्कार देतात, शाळेमध्ये गुरुजी देतात, आहे की नाही? आणि आपल्या सगळ्यात गुरु कोण आहे? बौद्धाचार्य आहेत. आणि त्याच्यानंतर कोण आहे सगळ्यात? बाबासाहेबांना भगवान बुद्ध आहे की नाही? आणि म्हणून हे संस्कार आपण पाळले पाहिजेत का नाही पाळले पाहिजेत? पाळले पाहिजेत की नाही? आणि म्हणून मी यांच्या जीवनावरती बोलणार नाही, पण गुरु असल्यामुळं मी तुमची क्षमा मागतो. सांगणं कठीण आहे, सत्य हे खोटं असतं, लोकांना ते पटत नाही, पण मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मला सत्य बोलायचं आहे, सत्य सांगायचं आहे आणि माझा समाज परिवर्तन करायचा आहे. बाबासाहेबांनी एवढ्या अनंत हालापष्ट सहन करून दुःख मारामाऱ्या ह्या सगळ्या झेलून त्यांनी असं रक्ताचं पाणी केलं आपल्यासाठी आणि आपल्याला स्वाभिमानाचं जीवन दिलं. आणि वेगवेगळ्या बाबासाहेबांनी संघटना काढल्या, धार्मिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सगळ्या काढल्या, पण आमच्या ह्या लोकांनी त्याचा चेंदामेंदा करून टाकला, कोण चालवत नाही काय. बाबासाहेबांच्या संघटना सोडून आम्ही ह्याच्या मागे जातो, त्याच्या मागे जातो, त्याच्या मागे जातो, सगळी कामं करत असतो. परंतु संस्काराचं काम the Buddhist Society of India म्हणजे मीराताई आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आता त्यांचं जवळजवळ सत्याऐंशी वर्ष वय झाल्यामुळं त्यांचे पुत्र भीमराव आंबेडकरांना त्या चार्ज दिलेला, म्हणजे की बाबा आता तू चालव. ताईसाहेब म्हणतात की मला समाज संस्कृत सुसंस्कृत करायचा आहे, मला अध्यक्षपदाची वगैरे काय घेणं देणं नाही. आणि म्हणून त्यांनी काम करत राहिल्या, पण काही लोक पदासाठी भांडत राहिले. आणि म्हणून या ठिकाणी स्त्री ही सगळ्या पुरुषाच्या पाठीमाग खंबीर असते, म्हणून हा संस्कार घडला आहे की ना. सुनंदाताईचं माईचं उदाहरण आहे की नाही. म्हणून ही स्त्री माई ही आदर्श मुलगी असते, आदर्श बहीण असते, आदर्श पत्नी असते, आदर्श माता असते, आदर्श मैत्रीण असते, आदर्श सहकारिणी असते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या सुनंदाबाई, आहे की नाही? म्हणजे आई ही आई असते, दुधावरची शाई असते, लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, निस्वार्थ प्रेम करणारे ती माता असते. अशा प्रकारचं स्त्री स्त्री ही क्षणाची पत्नी आहे, अनंतकालाची माता आहे, बहीण आहे. आणि म्हणून मी संस्कार तुम्हाला सांगणार आहे, मला कुणाला दुखवायचं नाही, लक्षात ठेवा, कुणाला वाईट म्हणायचं नाही, कारण आम्ही जोडण्यासाठी आहे, तोडण्यासाठी नाही आहे. परंतु मनमानी करून लोक कसे पण वागतात. संस्कार आम्हाला बौद्ध महासभेनं आतापर्यंत बौद्ध महासभा ही सात वर्षाच्या मुला मुलीपासून सत्तर वर्षाच्या स्त्री पुरुषापर्यंत संस्कार देण्याचं काम करते चोवीस शिबिराच्या माध्यमातून, आहे की नाही? मग इथं असेलच शाखा बौद्ध महासभेची. घोटला आहे, घोटल्याच्या विहारात मी गेलो होतो, झालं माझं तिथं व्याख्यान. इथे पण आहे, आहे की नाही? इथं आमच्या भांड हे आम्ही तारळ्याला हे पाचवीला होते आणि आम्ही पुढं एक दोन वर्षांनी होतो, हॉस्टेलमध्ये राहिलोय आम्ही. तर सांगायचं तात्पर्य आहे की संस्कार हे अतिशय महत्वाचे आहे. त्या संस्कारामध्ये टेबल आपल्याला पाहिजे. बुद्धाला बाबासाहेबांनी गुरु मानल्यानंतर त्यांचं उजवं स्थान दिलं पाहिजे, असं खाली आणि वर असं काही केलं नाही पाहिजे. आणि आपल्या मांडणीमध्ये सांगितले असते ना, शिवाजी महाराजांचा पुतळा असा बाजूला असता कामा नये. हे संस्काराचं सांगतोय आणि हे संस्कार करत असतात, म्हणून वेळ ही अतिशय महत्वाची असते. सकाळी सातची शाळा असेल तर पावणे सात वाजता आपण तिथं जातो, दहाची ड्युटी असेल तर पावणे दहा वाजेपर्यंत तिथं पोहोचतो. आणि अशा प्रकारे वेळेचं नियोजन करण्यासाठी किंवा गावी आपल्याला जायचं असेल आपल्या गावी तर रेल्वे समजा आपल्याला साडेआठची आहे तर तिथं दोन तास किंवा एक तास लेट होऊन चालेल का? तर ह्या सगळ्या वेळा आपण पाळतो, फक्त विधीच्या लग्नाच्या विधी आणि हे वेळा आपण पाळत नाही. तर हे सगळं आपल्याला समजतं. हे का समजत नाही? मी या इथल्या सर्वांचं खरंच अभिनंदनास पात्र आहे तुम्ही, कारण इथला विधी अकराच्या आत सुरू झालेला आहे. अकराच्या आत आत जर विधी सुरू झाला तर तो विधीचा आहे, लोकांच्यासाठी विधी आहे, माणसासाठी धम्म आहे आपला. मग सकाळचा विधी आपल्याला बाराच्या आत करायचा आहे, लोकांना एक वाजता जेवण मिळायला पाहिजे आणि आपापल्या घरी गेले पाहिजे. संध्याकाळचा विधी जर घ्यायचा असेल कार्यक्रम तर साडेसातच्या आत घेतला पाहिजे आणि लोकांना जेवण खाण करून आपापल्या मार्गाला ते गेले पाहिजे, अशा पद्धतीने आहे. संस्काराचा दुसरा भाग म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला माहित आहे, मुस्लिम महिला आपल्याला कळते, मुस्लिम माणूस आपल्याला कळतो. हाफ दाढी असते, दाढी वाढलेली असते, मिशा नसतात, मराठी माणूस समजतो, आहे की नाही? मग या ठिकाणी मुस्लिम महिला काळा डोळा घालते, ख्रिश्चन महिलांचे अर्धे कपडे असतात, ती तिच्या संस्काराप्रमाणे राहतो, है की नाही? मग आपली बौद्ध महिला कशी ओळखायची? बौद्ध महिला कशी ओळखायची? तर बौद्ध महिला ही सफेद साडी पाहिजे, है की नाही? आणि काय पाहिजे? या या मावशी बसले, उठा जरा, दाखवा सगळ्यांना. कशासाठी दाखवायचं? तर हे बदल झाले पाहिजे. आलं का लक्षामध्ये? कुणाला दुखवायचं नाही. हे अशोक चक्र आहे की नाही? बसा खाली, तिकडे फिर पुरा दाखवा त्यांना. हे अशोक चक्र सफेद मण्यामध्ये आहे आणि हे तिरंगे ध्वजावरती आहे. या तिरंगी ध्वजाला सगळ्या जाती धर्माचे लोक सलामी देतात. त्याच्यात चोवीस आरे आहे, म्हणजे प्रतित्य समुत्पाद आहे, दिवस आणि रात्र आहे. अशा प्रकारे या धम्माचं आचरण करणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे जे आपल्याला संस्कार दिले ते आपल्याला पाळले पाहिजे. कुठे बी जाताना ही काळं म्हणजे गुलामीचं प्रतीक आहे. आपण आता गुलाम आहे का? गुलाम नाही. स्त्री कोणाचे गुलाम नाही. स्त्री पुरुषाला उदत दामदट्ट करून गप्प बसवेल अशा प्रकारची स्त्री आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपली महिला कळली पाहिजे म्हणून गळ्यामध्ये सफेद घालायचं अशोक चक्र. तर आता तुमच्या ह्याच्यात नाही का? नाही तर तुमची मानसिकता आहे ना ती गुलामीची आहे, म्हणून तुम्ही हे काय करताय, गळ्यामध्ये काळं घालताय. मग आपल्याला आता किती वर्ष झाली साहेब? एवढ्या वर्षामध्ये आपलं बाकीच्या गोष्टी बदलल्या, तर ही सुद्धा गोष्ट आपण काय केली पाहिजे, बदलली पाहिजे. म्हणून या ठिकाणी संस्काराचे हे आहे ते आपण सगळ्यांनी मानलं तर ते महत्वाचे आहे, नाही म्हणलं तर काय महत्वाचे नाही. म्हणून मी भारतीय बौद्ध महासभेचा वरिष्ठ केंद्रीय शिक्षक, समता सैनिक दलाचा मेजर आणि वंचित बहुजन आघाडी बदलापूर शहर शाखेचा सल्लागार यांच्या वतीने आमचं भारतीय बौद्ध महासभा शाखा बुद्धनगर वज्रोशी यांच्या वतीने कालकथित सुनंदाबाई भंडारे यांना मी आदराची आदरांजली, श्रद्धेची श्रद्धांजली वाहतो.